तब्येत माझी लय डाऊन आहे. मी डॉक्टरकडे जाऊन आलो, टेन्शन घेऊन आलो. गोळ्या पण घेतल्यात मी डॉक्टरकडून, मला गोळ्या खायच्यात. आणि दाल खिचडी खाऊ म्हणलं इथं, एक दाल खिचडी आणि कॉफी घेतलीत मी. डॉक्टर येत आहे ते डोळ्याचे, ते चेक करतील आता जास्त इन्फेक्शन वगैरे आहे काय. रॉटन आला आपा. हा नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण वाजले बारा आणि आज तब्येत माझी लय डाऊन आहे. मी डॉक्टरकडे जाऊन आलो, टेन्शन घेऊन आलो, गोळ्या पण घेतल्यात. सो डोकं आणि पाटण पूर्ण दुखायला लागले, तेव्हा छातीत चमक निघते ते. आणि नेमकं आबाळ ना चार पाच दिवस झालं सांधे माझ्या जॉईंट्स जास्त दुखतात, हात पण हात पाय जास्त सुचतात, तळवे वगैरे. रोडला दिसल्या ते दादा मला नाश्ता करायला जाऊ. सकाळ धरून काहीच नाही खाल्लं मी, भूक पण लय लागली होई. दुपारचे बारा वाजले आत्ता, आम्ही आता नाश्ता करायला आलेलो आहे. पाणी बॉटल, गोळ्या पण घेतल्यात मी डॉक्टरकडून, मला गोळ्या खायच्यात. आणि दाल खिचडी खाऊ म्हणलं इथं, एक दाल खिचडी आणि कॉफी घेतलीत मी. दाल खिचडी कॉफी खाऊ जरा, डॉ गोळ्या खाल्ल्या बरं वाटन जरा. डोकं लय दुखते मला आत्ता, डोकं आणि बॅक खालची पाटण खालची लोअर बॅक जास्त दुखते ते. हा जवळपास साधारण बारा एक वाजला आत्ता. माझ्या डोकं आणि लोअर बॅक जास्त दुखायला लागले आता. डॉक्टरने म्हणलेले हेल्थ ओके घेऊन, हेल्थ ओके आणलं मी, गोळ्या पण घेतले, इंजेक्शन पण घेतले एक. थोडा आराम करू आता, दोन तीन तास झोपलं ना बरं वाटन जरा. जास्त करून हे डोकं दुखतं आता माझं.
Two thousand years later.
जवळपास ऑलमोस्ट आवाज आलेले आणि आता मी चाललोय दवाखान्यात फादरकडं. आता थोडं बरं वाटतंय जरा, गोळ्या आणि इंजेक्शन घेतल्यापासून आहे ना जरा झोपलो एक दोन तीन तास, आणि असं घाम जास्त यायला लागलाय मला. जवळपास चार पाच दिवस झाले बाहेर नाही गेलो अजून, इथल्या इथंच हिंडत आहे मी. आणि आता एवढी सवय लागलीच ना ट्रेक बिकची, बाहेर फिरायची, की थोडा दिवस तरी घरी राहिलं बोर होते लय मग. आता नेमकं मान्सून चालू होईल सीझन, आता आज जून महिना आहे, पण आता पाऊस पडायला लागला थोडा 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 नाही का. यावर्षी लवकर मान्सून येणार आहे वाटतं, कारण लास्ट टाइम ला मागल्या वर्षी जास्त पाऊस नाही पडला.
पावसाचं प्रमाण कमी होतं मागल्या वर्षी, आणि या वर्षी मला सहा सहा जूनला पण जाता नाही आलं महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला रायगडावरती, कारण फादर आजारी होतो, त्याच्यामुळे मला जाता पण नाही, कुठं आलं नाही. बघू आपण पावसाळ्यात जायचा प्लॅन आहे माझा एक रायगडावर, कारण की त्यावेळेस व्ह्यू भारी असतो. उन्हाळ्यातल्या वेळा गेलेलो आहे मी, त्यामुळे मला माहिती आहे. पावसाळ्यात आपल्याला एकदा विजिट करायची तिथं रायगडावरती. बरं वाटतं ना आप्पा? हा, इथं बेड बेड बसायला चांगलं पेशंटला. मग ते साईड बेड येते, एक फॅन ए सी आहे इथे, एक फॅन आहे. ज्यूस आणला, पित नाही, थोडा पे थोडा.
Two thousand years later.
नऊ वाजल्यात, आता घरी चाललो मी. डॉक्टर येत आहे ते डोळ्याचे, ते चेक करतील आता जास्त इन्फेक्शन वगैरे आहे काय, कारण जरा आहे ना त्यांना थोडं एक ट्रीटमेंट चालू आहे अजून डोळ्यांची, थोडा त्रास होतोय म्हणून ते जरा हे होत राव. आईला शूट पण करता येत नाही मला, दाखवतो पण दाखवूच वाटत नाही ते.